नमस्कार मैत्रिणींना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की खूप आनंदी असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की कुंभमेळा. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये कुंभमेळ्याची थोडीशी माहिती बघितली आणि पुन्हा दुसरी काही माहिती, महत्त्वपूर्ण माहिती माझ्या वाचनात आली म्हणून मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. तर या माहिती ज्या आहेत त्या पुराणामधील पुस्तका ग्रंथानुसार पुस्तकानुसारच असतात, त्यात काहीही म्हणजे तथ्य नाही असा काही प्रकार नाही, त्यामुळे यावर पूर्ण विश्वास ठेवायला हरकत नाही. तर कुंभमेळा हा दोन हजार तेरामध्ये जो कुंभमेळा झाला होता त्यामध्ये इतके श्रद्धाळू सहभागी झाले होते की तो कुंभमेळा अलौकिक असा ठरला गेला. तर हा कुंभमेळा जो अद्भुत झाला त्या त्याचा पुराणाशी खूप संबंध आहे. म्हणजे पुराणाशी पुराणात कुंभमेळ्याविषयी अशी कथा आहे की समुद्र मंथनाशी त्याचा संबंध येतो की देवांनी जे अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केलं त्यानुसार हा कुंभमेळा आयोजित होत असतो. तर गोष्ट पुराणानुसार अशी आहे की समुद्र मंथन करायचं जे नियोजन झालं तर ते अमृत मिळवण्यासाठी या समुद्र मंथनापासून एक अमृत कलश निर्माण झाला. म्हणजे जेव्हा समुद्र मंथन झालं त्यातून एक अमृत कलश बाहेर आला. आता अमृत कलश बाहेर आल्यानंतर देव आणि दानव यांच्या दोघांमध्ये काय झालं तर युद्ध सुरू झालं की सर्वात पहिले अमृत कोणी प्राशन करायचं, तर या दोघांमध्ये यु ओढाताण सुरू झाली आणि या ओढाताणीमध्ये काय झालं की अमृत कलशातील काही थेंब जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी पडले. तर मग ती ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणावरती चार थेंब पडले आणि या चार ठिकाणावरच आपला कुंभमेळा जो आहे तो आयोजित होत असतो. तर यामागची एक गोष्ट अशी आहे की या चार ठिकाणावरच का कुंभमेळा आयोजित होतो, तर गोष्ट अशी आहे की समुद्र मंथनातून जो अमृत कलश बाहेर पडला तर त्यासाठी देव आणि दानव यामध्ये युद्ध चालू होतं. आणि युद्ध चालू असताना काय होतं की राजा बळी, जे आपल्याला बळी सर्वांना माहिती आहे, राजा बळी जो दानशूर राजा म्हणून आपण ओळखतो, ते राजा बळी जे होते त्यांचा एक सेनापती होता स्वरभानू. हा स्वरभानू आकाश मार्गाने पळण्यामध्ये खूप निपुण होता. तर या स्वरभानूने काय केलं तर या देव आणि दानवांच्या मध्ये जी ओढाताण चालली होती अमृत कलशासाठी, तर याने काय केलं, तो अमृत कलश यांच्या हातातून हिसकावून घेतला आणि तो आकाश मार्गाने प्रयाण करू ला करू लागला, पळू लागला. तर याने कोणाला क न कळू न देता एका क्षणात तो धन्वंतरी देवांकडून अमृत कलश घेतला आणि तो पळू लागला. तर हे बघताच इंद्रपुत्र जे आहे, इंद्रदेवांचे जे पुत्र आहेत जयंत, यांनी कावळ्याचं रूप घेतलं आणि त्या स्वरभानूच्या पाठीमागे ते धावू लागले. तर जयंत हा एकटा बघून चंद्र आणि बृहस्पती ही समोर आली आणि कलश घेण्याचा प्रयत्न करू लागले. आता या कलश घेण्याचा ओढाताणमध्ये काय झालं तर त्या कलशातून काही थेंब खाली पडले. म्हणजे पहिला जो थेंब पडला तो पडला तो हरिद्वार येथे, म्हणून कुंभमेळा हा हरिद्वार येथेही आयोजित केला जातो. आता त्यांच्या ओढाताणीमध्ये अमृत अमृत कलशातील दुसरा थेंब जो पडला तो म्हणजे सरस्वती संगमावर, सरस्वती गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर, तो ते स्थान म्हणजे प्रयागराज. आणि तिसरा थेंब जो पडला शिप्रा नदीमध्ये म्हणजेच उज्जैन येथे, तर तिसरं स्थान जे आहे ते उज्जैन. आणि चौथा गोदावरी नदीत म्हणजेच नाशिक येथे पडला. तर या कारणामुळे कुंभमेळा हा या चार ठिकाणावर आयोजित होत असतो. आणि या चार ठिकाणावर ठराविक असं पुराणानुसार कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येऊ लागलं. तर मग प्रश्न येतो की कुंभमेळा हा बारा वर्षानंतरच का? साहजिक आपल्याला प्रश्न पडतो. तर काय होतं की कुंभमेळ्याचं स्थान निश्चित करताना ग्रहांची दशा आणि दिशा ही बघितली जाते. तर सु या ग्रहांची दिशा कशी असली म्हणजे कुंभमेळा कोणत्या ठिकाणावर आयोजित होतो हे आपण बघूया. तर सूर्य आणि चंद्र आणि बृहस्पती, सूर्य, चंद्र आणि बृहस्पती यांची स्थिती जी आहे खूप महत्त्वाची ठरते या कुंभमेळ्याचं स्थान निश्चित करण्यासाठी. तर त्यासाठी सूर्य आणि चंद्र मकर राशीत आणि बृहस्पती जे आहेत ते वृषभ राशीत जेव्हा असतात तेव्हा कुंभमेळा हा प्रयागराज येथे संपन्न होत असतो. म्हणजे यावेळेस कुंभमेळा हा प्रयागराज येथे संपन्न होत आहे. तेरा जानेवारी ते पंचवीस फेब्रुवारी या पर्वणी म्हणजे हा महापर्व काळ म्हणून आपण साजरा करत आहोत प्रयागराज येथे. तर सूर्य मेष राशीमध्ये आणि बृहस्पती कुंभ राशीमध्ये जर असेल तर कुंभमेळा हा हरिद्वार येथे संपन्न केला जातो, आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे सूर्य हा सिंह राशीत सूर्य हा सिंह राशीत आणि बृहस्पती पण सिंह राशीत जर असेल तर कुंभमेळा हा उज्जैन या ठिकाणी म्हणजे शिप्रा नदीच्या तीरावर आयोजित केला जातो. आणि जेव्हा सूर्य सिंह राशीत आणि बृहस्पती पण सिंह राशीमध्ये असतात तेव्हा कुंभमेळा हा नाशिक येथे आयोजित केला जातो. तर या चार ठिकाणावर वेगवेगळ्या म्हणजे पुराणानुसार अशा कथा आहेत. तर पुराणानुसार सागर मंथन करताना देव आणि दानव यांच्यामध्ये जे युद्ध मी जे सांगितलं तर त्यामध्ये काय होतं की जेव्हा इंद्रपुत्र जयंत अमृत कलश घेऊन पळत असतात तेव्हा त्यांना पोहोचायला स्वर्गात पोहोचायला बारा दिवस लागतात. आता ते तिथून पळाल्यानंतर त्यांना स्वर्गात यायला बारा दिवस लागतात. आणि पुराणानुसार अशी आख्यायिका आहे की देवांचा एक दिवस म्हणजे आपलं एक वर्ष असतं. म्हणजे त्या स्वर जयंतला स्वर्गापर्यंत पोहोचायला बारा दिवस लागले म्हणजे आपले बारा वर्ष लागले. आणि याच कारणामुळे कुंभमेळा हा बारा वर्षानंतर येतो. तर आता गोष्ट येते की कुंभ आणि महाकुंभ यामध्ये काय फरक आहे? तर कुंभ हे चार प्रकारचे असतात, कुंभ, अर्धकुंभ, पूर्ण कुंभ आणि <clears throat> Mahakumbh. तर याचं आयोजन दर बारा वर्षांनी होत असतं आणि अर्धकुंभ जे आहे त्या अर्धकुंभाचं आयोजन हे सहा सहा वर्षानंतर होत असतं. ते फक्त अर्धकुंभाचं जे आयोजन आहे ते फक्त हरिद्वार आणि प्रयागराज येथेच होत असतं. तर पूर्ण कुंभ हा प्रत्येक बारा वर्षांनी येतो आणि तो फक्त प्रयागराज येथेच होत असतो. या कुंभाचं आयोजन म्हणजे आजच्या या आपल्या धकाधकीच्या जीवनात जर त्याचं आयोजन जर आयोजनाचं जर कारण जर आपण बघितलं तर आत्मशुद्धी आणि मो मोक्षप्राप्ती असं म्हणायला हरकत नाही आणि किंबहुना ते सत्यही आहे. या कुंभमेळ्यात जर आपण सहभागी झाला तर आपली आत्मशुद्धी आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती ही निश्चितच प्राप्त होते. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या कुंभमेळ्यामध्ये न जरूर सहभागी व्हा. आणि यावेळेसचा कुंभमेळा जो आहे तेरा जानेवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंतचा तो प्रयागराज येथे सुरू आहे आणि तो तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षांनी आयोजित केला आहे. तर याला महाकुंभ म्हणतात आणि या महाकुंभची जी पर्वणी आहे तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची पर्वणी आहे, तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची पर्वणी आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी या प्रयागराज येथे जाऊन या महाकुंभ मेळ्याचं स्नान जे आहे, संगमावर जे आपण स्नान करतो त्याचं म्हणजे लाभ घ्यायला हरकत नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये हा कुंभमेळा एकदाच येणार आहे. कारण आपल्याला माहीत नाही आपण किती वर्ष जगणार आहोत, परंतु इतकं माहीत आहे की आपण एकशे चौवेचाळीस वर्ष तर जगणार नाहीच. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या कुंभमेळ्यामध्ये सहभागी व्हा आणि आपली आत्मशुद्धी आणि जे आहे मोक्षाची प्राप्ती आपण करू शकते. कारण हा कुंभमेळा जो आहे तो आध्यात्मिकदृष्ट्याही आणि पौराणिकदृष्ट्याही आणि भौगोलिकदृष्ट्याही तिन्ही दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि खूप महत्त्वपूर्ण आणि पुण्यप्राप्ती करून देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इथंच थांबूया. महाकुंभ विषयी म्हणजे कुंभमेळ्याविषयी जी माहिती मला मिळाली होती मी ती आपणापर्यंत पोहोचवली. तर सर्वांना या कुंभमेळ्यात जाण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या आयुष्यामध्ये असाच आनंदाचे क्षण येत राहो हीच स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.